ghonas आहे, ghonas. परड आहे, परड परड ghonas.
हॅलो.
कुत्र कुत्र कुत्र.
काय बरे? हा आपल्या भागातला सर्वात विषारी जातीचा साप आहे. कारण आता तुम्ही बघितलं असेल की काही जण तिथं पुढे पुढे येत होते, बरोबर का? तर तसं करू नका, कारण भाग ह्या जर बाईट झाली तर वाचण्याची पॉसिबिलिटी खूप कमी आहे.
कोणता साप आहे?
ghonas, मराठीमध्ये ghonas, इंग्लिशमध्ये russellviper या नावाने ओळखला जातो. आणि काही जण आजगाराचं पिल्ल म्हणून आजगाराचं पिल्ल म्हणून बी पकडायचा प्रयत्न करतात.
अहो, ह्यो काय साधा आहे का? आतमध्ये एवढा एवढा दिसत होता.
पण एका हे जर बाईट झाली तर हातीला बी मारल, मग आपण तर माणूस आहे, बरोबर का? आणि जर ह्याची बाईट झाली म्हणजे ह्याचं नेचर कधी समजत नाही वेळेवर, कारण सेकंदाला तीन चार फुटापर्यंत कधी उडी मारल आणि कधी चावून वापस येईल ते बी कळत नाही. त्याच्यामुळे ह्याची मजा कधीच करू नका. दिसला तर लांबून लक्ष ठेवा आणि जवळ जायचा प्रयत्न करू नका. जर पकडा येत असेल तरच पकडा, बरोबर का? कारण ह्याची बाईट झाली तर वाचण्याची पॉसिबिलिटी कमी आहे.
हे आमचा एवढा एकच पकड.
थोडा व्यवस्थित हा.